आज इथे मी दाखवणार आहे तुम्हाला पार्टीवेअर ब्लाऊजची बाही कशा पद्धतीने डिझाईन जॉईन करतात. तर पार्टीवेअर हे ब्लाऊज आहे, एका कस्टमरचं आलेलं आहे आणि ते काय झालेलं आहे की मधीच ही डिझाईन होती, तर ती मी डिझाईन कट करून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ फक्त बाहीविषयी आहे. तर पहिल्यांदा मी इथे काय केलेलं आहे बघू शकता तुम्ही, आधीगर ते आपल्या नेहमी जी बाही जोडतो त्याच पद्धतीने मी इथे बाह्या जोडून घेतलेली आहे आणि ती मी मगाची डिझाईन जी दाखवली होती तुम्हाला मी ती ती मी कट करून व्यवस्थित घेतलेली आहे, कारण बॅक साईडला पण तिची डिझाईन होती ब्लाऊजला आणि त्यानंतर म्हणजे बाहीला पण सेपरेटच होती. मध्येच आपण कटिंग करून ती लावू शकत नाही बाहीला, तर मी ती कटिंग करून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, बाही अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. जसं इथे मी जॉईंट करून घेत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण जॉईंट करून घ्यायचं आहे. तर हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. ही बाही जी आहे ती बरोबर मध्ये सेंटरला आपल्याला हिची डिझाईन जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर मी इथे बाही जॉईंट करून घेतलेली आहे आणि पलटल्यानंतर मी इथं अशा पद्धतीने अस्तरच्या बाहीला मी नेहमी जॉईंट देते, जॉईंट नाही सॉरी दाब देते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी बाही आहे ती व्यवस्थित अशा पद्धतीने दाब देऊन जॉईंट करून घ्यायची आहे. नेहमी जी बाही आपण अस्तरच्या जॉईंट करतो त्याच पद्धतीने ही जॉईंट करून घ्यायची आहे. ज्या अशा पद्धतीच्या लेस येतात मध्ये सेंटरला म्हणजे ब्लाऊजवरती असतात फिसावरती, तर आपल्याला काय होतं की जमत नाही, आपल्याला नक्की काय करायचं कशी लावायची हे सुचत नाही, नवीन असतात त्यावेळेला. तर मी आज ह्याची प्रॉपर माहिती तुम्हाला इथं देणार आहे, कशा पद्धतीने ती डिझाईन मी कटिंग केलेली लावून घ्यायची आहे. तर इथे माझ्या आता मी ह्या बाह्या अशा पद्धतीने जॉईंट करून घेऊन आतल्या साईडनं जेवढं अस्तर आहे आणि राहिलेला पीस जो आहे तो मी कट करून घेणार आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने जॉईंट केलेले आहेत ही बाही. आता पार्टीवेअर जास्त खूप चालू आहे सध्या ट्रेंड साड्यांचा, तर अशा पद्धतीनं ब्लाऊज पीस येत असतात आपल्याकडं. तर बघू शकता इथे मी राहिलेला जे कपडा आहे साडीचा तो मी कट करत आहे ब्लाऊज पिसामधला. अशा पद्धतीने आपल्याला बाह्या जॉईंट करून घ्यायच्या आधी घरती. बाह्या जॉईंट केल्यानंतर इथे बघू शकता मी दोन्ही पण भाग दाखवते तुम्हाला. बाह्या जॉईन करता वेळेस एक नेहमी लक्षात ठेवायचा, अर्धा इंच भाग एक पुढं मागं, कारण जॉईन करता वेळेस काही प्रॉब्लेम येत नाही, परफेक्ट जॉईंट होतात. तर मी बऱ्याचशाच म्हणजे आपल्या बाहीचं जे व्हिडिओ आहेत ते मी टाकलेले आहेत प्रॉपर. त्यानंतर इथे बघू शकता बघा जी डिझाईन मी कशा पद्धतीने कट करून घेतल्या, जसा आकार आहे त्याच पद्धतीने डिझाईन आपण आपली कट करून घ्यायची आहे परफेक्ट.
त्यानंतर इथे बघू शकता मी मध्ये सेंटर काढलेलं आहे. मध्ये सेंटर काढून शन काय केलेलं आहे, तिथं खडून मार्जिन करून घेतलेलं आहे आणि ही जी डिझाईन आहे उलट सुलट बघून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघू शकता मध्ये सेंटर काढून त्या डिझाईनचा पण मी मध्ये सेंटर काढलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण मध्ये सेंटर काढून घेऊन नंतरचा बघा अशा पद्धतीने ही आपल्याला काय करायचं आहे, जॉईंट करायचे आहे. बघू शकता कशा पद्धतीने मी जॉईंट केलेले आहे. जसा जसा आकार आहे तस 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 तसं जॉईंट करत जायचं आहे एकदम. इथे बघू शकता खूप सुंदर वरून लावल्या ही अजिबात जाणवत नाही. दुसरी पण मी तुम्हाला दाखवत आहे, इथे बघू शकता मध्ये सेंटर काढायचा आणि जशी मी ती तशी जॉईन केली आहे त्याच पद्धतीने मी ही पण तशीच बाही मी जॉईन करत आहे, ज्या वरची डिझाईन ज्या आहे. मध्ये सेंटर का काढायचा, बरोबर आपल्याला शोल्डरच्या बरोबर ही सेंटरवरती डिझाईन आलीच पाहिजे. कारण काय होतं, मध्ये सेंटर तुम्ही नाही काढलासा तर वेगवेगळ्या ठिकाणी वाटतसुद्धा नाही. हे वरून मी जॉईन केलेलं आहे. खूप सुंदर आणि छान बाही झालेले आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल.